मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. राधा झाली या हैराण तीच हरीकडे ध्यान. राधा झाली या हैराण तिचे हरीकडे ध्यान. वेड लावले राधेला त्या सावळ्या देवान. वेड लावले राधेला त्या सावळ्या देवान. हरवून गेली ग त्या मुरलीच्या स्वरात. हरवून गेली ग त्या मुरलीच्या स्वरात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. रानमळ्याच्या सोहळ्यात गोप गोपिका मळ्यात. रानमळ्याच्या सोहळ्यात गोप गोपिका मळ्यात. कृष्ण रोखितो गोपाळा भरला राधेच्या डोळ्यात. ब्रह्म पाहिला राधेन त्या गोकुळच्या पोरात. ब्रह्म पाहिला राधेन त्या गोकुळच्या पोरात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. झाली गोकुळी बदनाम प्राण सखा तो घनश्याम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम.
झाली गोकुळी बदनाम प्राणसखा तो घनश्याम. झाली गोकुळी बदनाम प्राणसखा तो घनश्याम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. हरी पिसारा फुलवितो तिच्या मनाच्या मोरात. हरी पिसारा फुलवितो तिच्या मनाच्या मोरात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. मिळे प्रेमाचा होकार राधा तुझ्या गदारात. मिळे प्रेमाचा होकार राधा तुझ्या गदारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. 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 धन्यवाद.